आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन.
आलाय ना, तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुम्ही ज्या गावाला होते ना त्या गावाला मी पण होतो. जे आलेत ना ते जे आज आलेत ना, ज्या गावाला ते होते त्या गावाला मी पण होतो. मला थोडा लवकर पश्चाताप झाला, मनस्ताप लवकर झाला, मी लवकर आलो. तुम्हाला थोडा उशिरा झाला, पण तुम्ही उशिरा आले. पण आलाय, चांगलं वाटेल, चांगलं आहे वातावरण. आणि चांगल्या वातावरणात तुम्ही आलाय. मी पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून तुमचं स्वागत करण्यासाठी मी इथे उभा आहे. मी फार लंबा चौडं भाषण देणार नाही, भाषण देण्याची ही परिस्थिती नाही, घरातल्या घरात काय भाषण द्यायचं. पण एक गोष्ट खरी आहे की तुम्ही थोडे लवकर आले असते तर कदाचित सुधाशेठ आमदार म्हणून दिसला असता. तुम्ही तुमचंच नुकसान केलं, आडपेकरांनी किंवा त्या परिसरातल्या लोकांनी तुम्ही तुमचं नुकसान केलंय. सुधा घारे तुमच्या जवळ आहे. माझ्यापासून सुधाकर घारेंचे घर जवळजवळ बत्तीस चौतीस किलोमीटर आहे. चौतीस किलोमीटरचा माणूस सुधा शेठसाठी प्रेम करतो. तुम्ही जवळ राहणारी माणसं तुमच्यापासून सतरा अठरा किलोमीटर लांब असणाऱ्या माणसावर प्रेम करत होतात. ही चूक होती ती तुमच्या लक्षात आली, ती दुरुस्त झाली, ती परत करू नका. आयुष्यामध्ये एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा, चूक करा, चुका करा, पण एक झालेली चूक आहे ती एकदा लक्षात आली की ती पुन्हा करू नका. ती पुन्हा चूक करायची नाहीये. गेलेला काळ आपला नशिबी नव्हता असं समजू, पण उद्याचा काळ आपला भविष्य काळ ठरवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्र राहू, भावाभावासारखे राहू, कुटुंबासारखे राहू. कुटुंब प्रमुख जिल्ह्याचे जरी हे असतील तरी तटकरे साहेब राज्याचे आहेत, देशाच्या पातळीवर अजितदादा आहेत. राष्ट्रवादी हा पक्ष आहे आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणजे हा सत्तेतला पक्ष आहे. या ठिकाणी सत्तेमधल्या विकासाच्या ज्या गोष्टी होतील त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा हिस्सेदार आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाटेला आलेला जो काही निधी असेल तो आपल्याला खड्डे पाडण्यासाठी वापरायचा नाही. तर आपण जे काही कामं करू ती निर्विवाद चांगल्या दर्जाची क्वालिटीची असतील अशा पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये करून सुधाकर घारेंचं तुमच्याच भागातली कामं आहेत, मग स्टेशन ठाकूरवाडी असेल, तिथला रस्ता किती वर्षाची सुद्धा आहे, बरीच वर्ष आहे, आजही खड्डा नाही पडला. तिकडं काय डांबर कुठून आणतो आमदार काय माहिती. आज तिकडे पलीकडे गेलो ना मुरबाडला, तिकडे पण एक आमदार आहे, तो भारतीय जनता पक्षाचे, आपल्या पक्षाचे नाही, चांगलं काम करणार असून त्याच्याबद्दल चांगलं म्हटलं जातं. तिकडे आम्ही जातो, आम्ही तिकडे जवळ आहोत, ठाणे जिल्ह्याच्या बॉर्डरला आम्ही फार जवळ आहोत. म्हणजे माझ्या इथून मानिवली सोडली, खाड्याचा फडा पाशाने सोडला की ठाणे जिल्हा लागतो. तिकडून कळंबला गेलो, थोडा वर चढलो की तिथून ठाणे जिल्हा लागतो. तर आम्हाला ठाणे जिल्ह्याच्या हद्द जवळ आहे, त्यामुळे शिर्डी बिर्डीत गेलो आणि येताना गाडी आपटली की आम्ही समजतो झोप लागली असेल, अरे कर्जत आलं वाटतं. अशा पद्धतीचा विकास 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 एकोणतीस हजार कोटीना अमुक कोटीना तमुक कोटी ह्या सगळ्या बाता होत्या. ह्या तुम्हाला शिवसेनेचा आणल्या कार्यकर्त्याला नक्की माहिती असतं.
तो माणूस किती बनावट आहे, किती खोटा आहे. तो माणूस फक्त त्याच्या कुटुंबाचा आहे. त्या माणसाला मी खोपोलीच्या कार्यक्रमातही बोललो होतो, आज कर्जतमध्ये येऊन बोलतो की त्याने एक सर्वसामान्य शिवसैनिकाला करोडपती केलं तर दाखवा. तर त्याच्या भाच्याला शेकडो कोटी बनवले, त्याचे भाऊ तर अमाप पैसे लागले. त्यांनी सर्वसामान्य शिवसैनिक, त्याच्या गावातला साधा माणूस, एक साधा माणूस त्यांनी श्रीमंत केलेला मला दाखवा. तो फक्त स्वतःसाठी. आता त्यांनी जर ठरवलंय, त्याला एक घमंड झाले की आता मी पैशाच्या जीवावर निवडून येतो, मी पैसे कमवून आणि मी लोकांना, आता तो उभे करत नाही, तेही तुमच्या नशिबी आला असेल. असो, त्याचे कर्म आहेत. प्रत्येक माणूस एकदा मातला, तुम्हाला माहिती आहे रावण किती मोठा होता. रावणाची लंका सोन्याची होती. सोन्याची लंका असलेला रावण घमंडी झाला, सीतामाईला, पवित्र सीतामाईला हात घातला आणि काय झालं, रावणाची सोन्याची लंका त्याच्या डोळ्यासमोर राग झाली त्या लंकेची. एकदा माणूस उतला की त्याचं कठीण असतं. तो प्रकार आता तिकडे समोर झालाय. आपण कशाला आपल्या तोंडाने उगाच त्याला त्याचं नाव घेऊन त्याला हे करायचं. मी ठरवलं कोणाचं नावच घ्यायचं नाही. आपलं सुधा घारे, सुधा घारे, सुधा घारे, सुधा घारे एकच नाव आपल्याला. भले आणखीन ठीक आहे, आपल्या वाट्याला काय येईल ते येईल, आपण तपश्चर्या करत राहू. जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या, आता तुम्ही जिंकले हरकत आहे तुमची जिल्हा परिषद. आता दीपक शेठ तुम्हाला पण जिंकायला लागेल ना. तालुका अध्यक्ष तिथला, जिल्ह्याचा कार्याध्यक्ष त्या जिल्हा परिषदमध्ये, तुमचा अल्पसंख्याक ओबीसी सेलचा अध्यक्ष माळी तुमच्या जिल्हा परिषदमध्ये, महिलांचे अध्यक्ष तुमच्या जिल्हा परिषदमध्ये. आता सावेळी तुम्हाला जिंकायलाच लागेल, तर तुम्ही इतर ठिकाणी प्रचाराला जाऊ शकाल ना. आता मग तुम्ही एवढे पदाधिकारी तिथे एवढा मोठा पक्ष, तुम्ही जर हरले तर काय होईल? आता सुधा शेठ पण जिंकेल, तुम्ही तुम्ही तर जिंकलेच पाहिजे. आम्ही आपली रानगावातली माणसं आहे. बनी तो बनी तो अब्दुल गनी, वाजराची पुंगी वाजली तर सही, नाही तर मोडून खाल्ली. पण आम्ही पण जिंकल्याशिवाय राहणार नाही कळमकर, हाही शब्द तुम्हाला. आम्ही पण ताकदीने उतरू. तर माझ्या इथे एक दोन कार्यकर्ते आलेत माझ्यासोबत, आमचा बारकुदा आलाय, आमचा हरिश्चंद्र वेले आहे. आम्ही लोक पण कामाला लागलो. ते एक चांगला योग आहे, अतिशय चांगली चांगली घटना घडते. सुधा शेठ कदाचित काही गोष्टीमुळे सुधा शेठच्या नशिबामधलं ते गेलं असेल, परंतु ते सुधा शेठचंच होतं. आता तो सांगतो मी सगळ्या दोन शिवसेना तीन शिवसेना एकत्र आले, आता दोन कुठल्या तीन कुठल्या काय माहित नाही. कधी म्हणतो शिवसेना, कधी म्हणतो शिंदे गट, त्याच त्याला माहित नाही तो कुठल्या पक्षात आहे, शिंदे गटात आहे की शिवसेनेत आहे. तर तो त्या दोन शिवसेना वगैरे आणायचा प्रयत्न करतो. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे विरोधक मातब्बर नेते मंडळी करतात तालुक्यामध्ये, नामचीन मातब्बर मंडळी, हे सगळे एकत्र महेंद्र थोरवेने काय त्यांनी जादू केली ते मला माहित नाही, पण त्याच्यासोबत होते. तरी महेंद्र नऊशे पंधरा मतांनी मागे होता. त्यांनी किती वल्गना केला तरी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पंचायत समितीसह जिल्हा परिषदेच्या सगळ्याच्या जागा निवडून आणण्यासाठी कामाला लागेल आणि त्या निवडून येतील हा विश्वास तुम्हाला. आणि त्याच्यामुळे भर असे की आता तुम्ही आलाय, आता तुम्ही आला म्हणजे ताकद वाढली. प्रत्येक माणसाला आमचा नारायण पारगुडे इथे बसलो, स्टेजवर आहे का नारायण? नारायण पारगुडे आहेत का?
नारायण पायगुडे पण एकदम असा कडवाट कार्यकर्ता. तुमच्या गावातले पण एक, मी त्यांचं नाव विसरलो, मला वाटतं गणपत देशमुख त्यांचं नाव असायला पाहिजे. आमच्या काळी ते शाखा प्रमुख होते आणि ते एकटेच, त्यांच्या घरातली चार मतं पडायची. तरी पण मी तालुका प्रमुख होतो, पण मी खानपेच्या गावात मिटिंगला जायचो. आपला पक्ष आहे, पक्ष किती मोठा, चार मतांचा. गणपतदादा, गणपतदादांची पत्नी, गणपतदादांचा एक भाऊ आणि त्यांची एक पत्नी, अशी चार मतं तेव्हा शिवसेनेला पडायची त्या काळी. आम्ही पक्ष म्हणून जात होतो. तर निश्चित पद्धतीने ती माणसं सुद्धा येतील. आता नारायण भाऊ आले, तुम्ही आले, हळूहळू गणपतदादांना पण आपण आणू, आपण सगळे एकत्र येऊ. आणि उठलेल्या माणसाला एकदा त्याचा त्याचा भस्म आपल्याला करायचा आहे, त्याची तयारी करून जिल्हा परिषद पंचायत समिती हा आपला एक प्रॅक्टिसचा खेळ असेल. खरा खेळ आपल्याला दोनशे दोन हजार एकोणतीसलाच खेळायचा आहे, त्याची पण तयारी आपल्याला करायची. आणि ती तयारी करण्यासाठी तुम्ही आज आलाय, तुमचं मनापासून स्वागत. आपण सगळेजण भावा भावासारखे काम करू. आता तुम्ही हे बोलले, दीपक शेठ बोलले ती गोष्ट खरी आहे. मधुशेठ सांगतो ती गोष्ट थोडीशी मी थोडीशी जरा हे करतो. तुम्ही कर्जतला येत अवसरात तुम्ही कशाला येतात भरत भगतकडे, लय लांब राहा तुम्ही. तुम्ही तिथंच सांगवीमध्ये तुमचं काम होणार. हा माणूस भल्या भल्या आमचे काम तो करतो. आम्ही फोनवर काम करून घेतो सुधा शेठ करून. सुधा शेठ अशी अडचण आहे ते करतात. हा माणूस काम करणारा माणूस आहे. दुर्दैवाने आपल्या सर्वांची चूक झाली आहे. तो माणूस कुठंच कमी पडला नाही. कमी पडलो ते तुम्ही आणि आम्ही. आपण आपली चूक दुरुस्त करूया. झालेल्या चुका आता त्या रिपेअर करू. माझी प्रामुख्याने धारणा एकच आहे. मी आपला झापडं बांधलेला, म्हणजे माझं राजकारण झापडं बांधतो. ते घोड्याला बांधतात माहितीये का? टांग्याला जुटलेला घोडा आहे, तो उधळू नये, इकडे तिकडे पळू नये म्हणून त्याला मालक झापडं बांधतो. त्याला झापडं म्हणतात. त्या डोळ्याच्या समोर तो कपड्याचा पट्टा असतो, तो तुम्ही लावा. बघायचंच नाही कुणाकडे. एकच सुधा घारे राष्ट्रवादी, सुधा घारे राष्ट्रवादी. सकाळ असो, संध्याकाळ असो, झोपेत असो, जागा असो, एवढं पथ्य मात्र तुम्ही सगळ्यांनी, मी आपण सगळ्यांनी पाळूया ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.